नमस्कार. आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न विचारतो, कसे आहात सगळे? आशा करतो की अगदी मजेतच असाल. मी हेमंत हेडाव अगदी मनापासून तुम्हा सर्वांचं आपल्या या पुस्तकालयाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज शनिवार, त्यामुळे पुस्तकालयाच्या परंपरेनुसार आज मी तुमच्यासाठी आणखी एक पुस्तकाची माहिती घेऊन आलोय. या पुस्तकाचे लेखक नोबेल पुरस्कार प्राप्त आहेत आणि नवल म्हणजे या पुस्तकाच्या कथेमुळेच त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला आहे. त्यामुळे समजून घ्या की हे पुस्तक किती धमाल असणार आहे. ही कादंबरी एकोणीसशे पन्नासमध्ये लिहून पुस्तकरूपी प्रकाशित झाली, पण अजूनही त्यातील शब्द, प्रवास, भावना अगदी जिवंत आहेत. हीच तर कमाल असते पुस्तकांची. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. The old man and the sea. मला वाटतं तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हे पुस्तक वाचले असेल किंवा या पुस्तकाबद्दल ऐकलं तरी असेल, कारण हे इतके फार जुने आणि प्रसिद्ध पुस्तक आहे. हेच पुस्तक पुन्हा नव्याने नवीन वाचकांसाठी घेऊन येण्याचं काम केलं आहे, ते देखील आपल्या मराठी भाषेत मधुश्री पब्लिकेशन यांनी. या मूळ पुस्तकाचे म्हणजेच कादंबरीचे लेखक प्रसिद्ध आणि नावाजलेले अमेरिकेतील अर्नेस्ट हेमिंग्वे हे आहेत. तर या पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद भारती पांडे यांनी केला आहे. लेखक अर्नेस्ट हेमिंग्वे यांच्याबद्दल जर तुम्हाला आणखी जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमचा हा भाग नक्की पाहू शकता. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्या भागात आम्ही त्यांच्या आयुष्याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे. हा भाग पाहून झाल्यानंतर तुम्ही तो देखील नक्की पहा. The old man and the sea या नावावरून तुम्हाला थोडंफार समजलं असेलच की या कादंबरीमध्ये दोन महत्त्वाचे पात्र आहेत. एक म्हणजे old man म्हणजे म्हातारा माणूस आणि सी म्हणजे अथांग समुद्र. हे कथाच आहे एका म्हाताऱ्या माणसाची आणि आयुष्यभर त्याला जपणाऱ्या त्या अथंग आणि विशाल पसरलेल्या समुद्राची. हा म्हातारा एक गरीब कोळी असतो. मासेमारी करता करता तो सोबतच आपल्या आयुष्यातील शेवटच्या दिवसांना देखील झुंज देत असतो. एक मोडकी झोपडी, फाटके कपडे आणि एक छोटी नाव या व्यतिरिक्त त्याच्याकडे काहीच नसतं. नशिबाने तर कधी साथच दिली नसते. तारुण्य देखील सोडून गेलेलं असतं आणि म्हातारपणात शेवटचे दिवस काढत असताना मासेमारीच्या कौशल्याने देखील हार मानलेली असते. त्यामुळे बरेच दिवस समुद्रात जाऊन देखील काहीच हाती लागत नाही. उपासमारीचे दिवस चाललेले असतात. पण काहीतरी करण्याची जिद्द त्याच्या अजूनही जिवंत असते. त्या जिद्दीवरच तो त्याची छोटी नाव घेऊन समुद्रात उतरतो. समुद्रात खूप दूरवर निघून जातो, इतकं दूर की त्याला तिथून कोणताच किनारा देखील दिसत नाही. एक असं ठिकाण जिथे फक्त तो आणि समुद्र. त्याच्या मनातील राग, द्वेष, प्रेम, सुख सगळं काही तो समुद्रासोबत वाटत असतो. आज काही पराक्रम केल्याशिवाय घरी जायचं नाही हे त्याने मनाशी पक्क ठरवलेलं असतं आणि ठरवल्याप्रमाणे तो एका विशाल मासा देखील आपल्या जीवावर खेळून पकडतो. तो मासा इतका मोठा असतो की त्याच्या शिळाच्या नावे देखील मावत नाही. तो मासा विकून त्याचा संपूर्ण आयुष्य तो बसून खाऊ शकत होता. इतका पैसा त्याला मिळाला असता. तो त्याचा म्हातारपण विसरून आपला जीव धोक्यात घालून त्या माशाची शिकार देखील करतो आणि तो विशालकाय मासा आपल्या बोटीला बांधून परतीच्या प्रवासाला देखील लागतो.
पण मी मगाशी तुम्हाला म्हटलं ना, नशिबाने त्याला कधीच साथ दिली नसते. आज चित्र वेगळं होईल असं वाटत होतं, पण ती त्याच्या आयुष्यातील शेवटची लढाई जिंकूनही तो हरला होता. तो जेव्हा किनाऱ्याला आला तेव्हा तो आपल्या हातात आपलं फुटकं नशीब घेऊन परतला होता. पण मग असं काय झालं त्याच्यासोबत की तो इतका मोठा मासा पकडून देखील रिकाम्या हाताने परत आला? यासाठीच तुम्हाला ही कादंबरी वाचावी लागेल. यात फक्त कथा नाही तर प्रेम, काळजी, आपुलकी, जिद्द, आत्मविश्वास, प्रयत्न, मेहनत या सगळ्या भावना दडलेल्या आहेत, ज्या आपल्याला एक व्यक्ती म्हणून जगण्यासाठी तयार करतात, आपल्याला सध्याच्या आयुष्यात मार्गदर्शक ठरतात. आजकाल आपण पैसे देऊन इतरांचा कथा, व्याख्यान ऐकायला जातो आणि त्यापासून प्रेरणा घेतो. त्यापेक्षा हे पुस्तक वाचून मिळणारी प्रेरणा तुम्हाला तुमच्या संपूर्ण आयुष्यभर पुरेल. तर त्यासाठी तुम्हाला फार काही करायचं नाही आहे, फक्त खाली या पुस्तकाची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक आमच्या पुस्तकालयामधून मागवू शकता. आणि हो, इथे शेअर बटन देखील आहे, ते दाबून हा भाग जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आम्हाला तुमच्यासाठी आणखी अशा नवनवीन पुस्तकांची माहिती सांगता येईल. आणि हो, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागात, पण तुम्ही आमचा अर्नेस्ट हेमिंग्वे हा भाग नक्की पाहून घ्या. आम्ही येतो पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.